नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. ज्या विद्यार्थ्यांचं सत्तावीस हजार विद्यार्थ्यांची दहा ऑगस्ट रोजी लेखी परीक्षा पार पडणार आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण अभ्यासक्रमाची जी स्ट्रॅटेजी ती मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. आणि यानंतर आपण तुमच्यासाठी परीक्षा होईपर्यंत काही पाठीमागचे प्रिव्हियस पेपर असतील किंवा जे काही नवीन संभाव्य पेपर बनवलेले आहेत, काही पीडीएफ असतील किंवा आपली जी काही ऑनलाईन टेस्ट आहेत त्याच्या माध्यमातून पण तुम्हाला संपूर्ण गायडन्स अजून पंधरा दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत, त्या पंधरा दिवसामध्ये होणार आहेत, कुठल्याच प्रकारची शंका नाही. फक्त व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम, मार्क, कोणते कोणते सोर्सेस मधून आपल्याला आज या व्हिडिओ परीक्षेचा पेपर निघू शकतो हे सगळं या माध्यमातून सांगेन. हल्ली बरेच युट्यूब असन, व्हॉट्सअप असन, ग्रुप असतील, अभ्यासाचे ग्रुप असतील, टेलिग्राम असेल, त्या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना म्हणजे सांगितलं जातं का बाबा, घाबरून दिलं जातं का बाबा पेपर एवढा अवघड निघू शकतो, पेपरची लेवल बदलू शकते. मित्रांनो, दोन हजार एकोणीसचा पेपर पहा आणि दोन हजार तेवीसचा पेपर पहा, दोन्ही पेपरचे व्हिडिओ मी उद्या तुम्हाला पुन्हा टाकणार आहे. काहीच पेपरमध्ये दम नाही, एकदम नॉर्मल पेपर, फक्त इंग्लिश लँग्वेज असल्यामुळे आपल्याला तो पेपर थोडासा अवघड जातो, याच्यापेक्षा जास्त काहीच वेगळं नाही. तत्पूर्वी मित्रांनो, आपण तुमच्यासाठी एक सांगतो, सुपर फोर्टी नावाची जी टेस्ट सिरीज आहे ती आपण लॉन्च केलेली तुमच्यासाठी. त्या सुपर फोर्टी मधले सुपर थर्टी पेपर या ठिकाणी कंप्लीट झालेले मित्रांनो. सुपर थर्टी म्हणजे तीस पेपर कंप्लीट झालेत, दहा पेपर बाकी आहेत आपले, ते दहा पेपर पण तुम्हाला आजपासून मिळणार आहेत. आणि लक्षामध्ये दिवसाआड एक पेपर यानुसार मिळणार आहे. त्याचबरोबर एक किंवा दोन ऑगस्टला, एक किंवा दोन तारखेला मी तुम्हाला दहा ते बारा पीडीएफ एकदम प्रॉपर कोर्ट भरती बेसवर पीडीएफ आणि त्याच्या उत्तरपत्रिकांसह त्या पीडीएफ पण मी तुम्हाला पाठवणार आहे. त्याचबरोबर कॉम्प्युटरचे पीडीएफ असतील, सामान्यांची पीडीएफ असेल ती तर ऑलरेडी मी पाठवलेली आहे. हा सर्व डाटा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल आणि हा टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. खरं तर आता आपण पाहतोय स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की आपल्याला जो आपला अभ्यासक्रम आहे, लक्ष द्या इकडं, जो आपला अभ्यासक्रम आहे थोडक्यात महत्वाचा का काय वाचलं पाहिजे, शेवटच्या राहिलेल्या पंधरा दिवसामध्ये कसा अभ्यास केला पाहिजे किंवा शेवटच्या राहिलेल्या पंधरा दिवसामध्ये कशा पद्धतीनं मार्क्स मिळू शकतात. जो अभ्यासक्रम आहे आपला तुम्हाला माहिती मित्रांनो, मराठी व्याकरण आपल्याला दहा मार्काला आहे. मराठी व्याकरण दहा मार्क, इकडे स्क्रीनवरती तुम्ही दिसतच असेल. मराठी व्याकरण आपल्याला किती मार्काला आहे? दहा मार्काला आहे मित्रांनो. एक मिनिट इथे लिहितो म्हणजे तुम्हाला ते पुन्हा. मराठी व्याकरण किती मार्काला आपल्याला? दहा गुण आहे मित्रांनो. सामान्य आहे आपलं जीके, त्याला किती गुण आहे आपल्याला? दहा गुण आहे. ओके, जीकेला दहा गुण आहे. त्याच्यानंतर जे आपलं कॉम्प्युटर आहे त्याला दहा गुण आहे. लक्षामध्ये हे झाले मित्रांनो तीस गुण. आणि आपल्याला इंग्लिश सब्जेक्ट आहे का ज्याला आहेत मित्रांनो वीस गुण, मॅथ आहे मित्रांनो, मॅथला आहे आपल्याला वीस गुण आणि रिझनिंगला आहे आपल्याला वीस गुण. ओके, वीस गुण आहेत. आता हे वीस गुण, हे वीस गुण आणि हे वीस गुण आणि त्यानंतर बाळांनो आपल्याला वीस मार्काची टायपिंग टेस्ट असणार आहे, वीस मार्काची टायपिंग टेस्ट असणार आहे, लक्ष द्या. सेकंड टप्पा. त्यानंतर आपला डीव्ही होऊ शकतो किंवा आधी पण होऊ शकतो डीव्ही. आणि त्यानंतर आपली मॉक असणार आहे म्हणजे इंटरव्ह्यू असणार आहे. म्हणजे हे वीस मार्क आणि हे चाळीस मार्क. बाळांनो नव्वद म्हणजे नव्वद प्लस वीस प्लस चाळीस अशी टोटल मित्रांनो आपली एकशे पन्नास मार्काची या ठिकाणी हे असणार आहे. काय असणार आहे? मेरिट असणार आहे. आणि त्या एकशे पन्नास पैकी जास्तीत जास्त मार्क तुम्हाला मिळवायचे आणि जेवढे जास्त मार्क मिळवाल तेवढे तुम्ही मेरिटमध्ये राहणार आहे. कारण का आता पहा, बारीक लक्ष देऊन पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत एकदम व्यवस्थित पहा. आणि हो, ज्या विद्यार्थ्यांना आपली सुपर फोर्टीची टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीजला जॉईन करून घ्या बाळांनो. ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केली त्यांचा एकदा फीडबॅक घ्या, कशा पद्धतीने टेस्ट सिरीज आहे. पूर्णपणे कोर्ट भरतीच्या बेसवरती आधारित असणारी ही टेस्ट सिरीज आहे मित्रांनो आपल्या हारदेज ऑनलाईन अकॅडमीची. ही जी बॉम्बे हायकोर्टची सुपर फोर्टी बॅच आहे मित्रांनो, गेले नऊ जून पासून ही चालू आहे मित्रांनो. दीड महिना होऊन गेला टेस्ट सिरीज चालू, त्यातले तीस पेपर झालेले आहेत. एकतीसावा पेपर आजपासून पुन्हा सुरू होतोय मित्रांनो. दहा पेपर हे मराठीत आणि तीस पेपर इंग्लिशमध्ये असणार आहे. त्या प्रश्नाचं ऑनलाईन स्पष्टीकरण म्हणजे पूर्ण ऑनलाईन परीक्षा असणार आहे. त्याच्यामधून तुम्हाला संपूर्ण तुमचे सोडवलेले प्रश्न काय सोडवलेले प्रश्नाचे आन्सर की सबमिट झाल्यानंतर लगेच दिसणार आहे. त्याच्यानंतर तुमचं काय चुकलं काय बरोबर आलं हे पण लगेच समजणार आहे. त्याचबरोबर सगळी माहिती तुम्हाला तिथे समजून जाणार आहे. गणिताच्या प्रश्नाचं विश्लेषण पण त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. आणि ऑनलाईनचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा टाइम मॅनेजमेंट जो आहे, जो टाइम मॅनेजमेंट व्हायला पाहिजे तो टाइम मॅनेजमेंट होण्यास पण तुम्हाला काय होणार आहे, मदत होणार आहे. मोठ्या प्रमाणात टाइम मॅनेजमेंटला काय होणार आहे, मदत तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. ओके, चला आता बघा, नव्वद प्लस वीस प्लस चाळीस. ओके, हे झालं आपलं परीक्षेचं शेड्यूल, म्हणजे दीडशे पैकी आपला कट ऑफ असणार आहे. मग आता तुम्ही लक्ष द्या इकडे एक मिनिट. तुम्हाला काय वाटेल माहितीये, तुम्हाला असं वाटेल कट ऑफ किती लागणार आहे सर. आता एखाद्या विद्यार्थ्यांनी इथं नव्वद पैकी मित्रांनो ऐंशी मार्क घेतले, परंतु तो टायपिंगला इथं वीस पैकी शून्यच झाले, त्याला फेल झाला. कारण का आपल्याला माहितीये चार इररला आपला एक मार्क मायनस होणार आहे. डिस्ट्रिक्ट कोर्टला पाच इररला एक मार्क मायनस होत होता. डिस्ट्रिक्ट कोर्टला पाच इररला एक मार्क मायनस होत होता, इथं चार इररला एक मार्क मायनस होणार आहे आपला. म्हणजे मित्रांनो तुमचे साधे चाळीस चुका जरी झाल्या तरी तुमचे दहा मार्क या ठिकाणी काय होणार आहे, मायनस होणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्या चुका झाल्या तर बरं, चुका झाल्या तर जर तुमच्याकडून लाईनच मिस झाली, कदाचित एखादी लाईन मिस झाली तर त्यावेळेस जास्तच गडबड होऊ शकते, लक्षात ठेवा. मी स्वतः ठाणे डिस्ट्रिक्ट कोर्टला होतो मित्रांनो, पहिल्यापासून एकदम पहिल्या शंभर दीडशे होतो. माझ्याकडनं फक्त इंग्लिशची लाईन मिस झाल्यामुळं जो एकशे पासष्ट नंबरचा व्यक्ती होता तो डायरेक्ट दोनशे एक्क्याण्णव तीनशे एक्क्याण्णव ला गेला, फक्त एक लाईन मिस झाल्यामुळं. त्याच्यामुळे लाईन मिस होऊन द्यायची नसती. त्यानंतर त्याला जर इथं शून्य पडले तो इथंच संपला. ओके, त्यानंतर त्याला जर इथं दहा पडले समजा आणि इंटरव्ह्यूला गेला, इंटरव्ह्यूला चाळीस पैकी दहा पडले, दादा ऐंशी वीस शंभर त्याची टोटल झाली. पण एखाद्या विद्यार्थ्यांनी एखाद्या विद्यार्थ्यांनी नव्वद पैकी पेपरला साठच मार्क मिळाले त्याला, सॉरी पासष्ट मार्क मिळाले, इथं त्याला पंधरा मार्क मिळाले, किती झाले मित्रांनो? ऐंशी झाले. आणि या ठिकाणी जर त्याला इंटरव्ह्यूला तीस मार्क मिळाले तर एकशे दहा झाले. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांनी पासष्ट मार्क कमी मिळून सुद्धा ह्या विद्यार्थ्याच्या तो टोटल मध्ये काय झालाय, पुढे झालाय. म्हणजे याला जरी लेखीला ऐंशी मार्क असले तरी याचा विचार होणार नाही, विचार कोणाचा होणार आहे? याचा होणार आहे. का? कारण का आपल्याला तिन्ही इव्हेंट मिळून, तिन्ही टप्प्याचे मार्क मिळून आपला फायनल कट ऑफ या ठिकाणी काय होणार आहे, लागणार आहे. ही पहिलं समजून घ्या. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं अजून पण सांगतो का जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का मी याच्यानंतर संभाव्य प्रश्नपत्रिका आणि पाठीमागील झालेल्या प्रश्नपत्रिका, इंग्लिश असन, रिझनिंग, मराठी व्याकरण असन, त्याचबरोबर मराठी व्याकरण असन, इंग्लिश असन, सामान्य असन आणि कॉम्प्युटर असन, ते मी तुमचं सोडून घेणार आहे. आता इथं बोर्डवरती गेलं वेळ जास्त जाईल, व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी इथं घेणार नाही. मात्र मी ते कुठे घेणार आहे तुमचं सोडून, आपल्या डायरेक्टली युट्यूब चॅनलला डायरेक्टली तुम्हाला प्रिंटेड ते मी सोडून घेणार आहे. ओके, उद्यापासून ते पण लेक्चर सुरू होतील, त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्वाची अजून एक गोष्ट लक्षामध्ये, महत्वाचं सर्वात महत्वाची अजून एक गोष्ट, नीट काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐका. आता या ठिकाणी बाळांनो हे मराठीचे दहा प्रश्न आहेत, या मराठीच्या दहा प्रश्नाची काळजी करू नका. आलं लक्षामध्ये, ज्या विद्यार्थ्यांना सुपर फोर्टी टेस्ट लावायची ऑनलाईन टेस्ट, त्यांनी याच्यावरती संपर्क करा, या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. Okay, nine seven double six eight five three six seven five ला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि त्या ठिकाणी मला WhatsApp I want to Bombay High Court test असा मेसेज करा, तुम्हाला टेस्ट मिळून जाईल. आता मराठीचे दहा मार्क आहेत, ह्या मराठीचे दहा मार्काचं काही लोड नाही, कारण का शब्द संपत्ती येणार आहे आणि आपण टेस्ट सिरीजच्या माध्यमातून हे जवळजवळ सगळं चांगल्या प्रकारे कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे मराठीचा काय अडचण येणार नाही. मित्रांनो इंग्लिश आहे, आता या ठिकाणी इंग्लिश ग्रामर आलं लक्षामध्ये एवढं काय अवघड नसते, आलं लक्षामध्ये एकदम इझी सिंपल सोपं इंग्लिश ग्रामर असते. हवं तर तुम्ही पाठीमागचे काही पेपर आहेत ते पाहू शकता. पाठीमागच्या पेपरमध्ये तुम्हाला दिसेल का इंग्लिश ग्रामर कशा पद्धतीने, कसं इंग्लिश ग्रामर आपल्याला ठिकाणी विचारलेलं आहे. आता इंग्लिश ग्रामर झालं मित्रांनो, त्याच नंतर मित्रांनो जी के जनरल नॉलेजचे जे दहा प्रश्न असणार आहेत मित्रांनो, हे दहा प्रश्न मी तुम्हाला सांगितलेले ग, तुम्ही बघा एकोणीसचा पेपर बघा, तीसचा, वीसचा, तेवीसचा पण बघा किंवा अजून वेगवेगळे बघा. Who is the governor of who is the governor of Maharashtra, म्हणजे महाराष्ट्राचे गव्हर्नर कोण आहेत, पंतप्रधान कोण आहेत, जज कोण आहेत, आत्ताचे सध्याचे प्रेझेंट जज कोण आहे, प्रेझेंट मिनिस्टर कोण आहेत, हे असे साधे साधे प्रश्न विचारले जातात. आणि आपल्याला पेपर इंग्लिश भाषेमध्ये असतो, त्याच्यामुळे पेपर इंग्लिश भाषेमध्ये असल्यामुळे आपल्याला ते दर्जा एकदम सोपा आणि हलका राहतो. मात्र यावेळेस कदाचित कदाचित नक्की नाही सांगत, जर दोन्ही भाषेत जर बोथ भाषा यूज केली त्यांनी एमपीएससी सारखी तर सांगू नाही शकत, पण कन्फर्म नाही, ते कन्फर्म नाही म्हणजे ते डोक्यातूनच काढून टाका. पेपर इंग्लिशमध्येच होणार आहे, पेपर आपल्या इंग्लिशमध्येच होणार आहे असं डोक्यामध्ये ठेवा. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट अजून एक तुम्हाला सांगू शकतो की जीकेचे दहा क्वेश्चनचा विषय मिटतोय आणि मराठीचे दहा, हे वीस मार्क तुम्हाला आलेच पाहिजे. पण हे वीस मार्क कोणाला येऊ शकतात का ज्या विद्यार्थ्याला इंग्लिश थोडंफार तरी समजते, त्याच्यासाठीच आपल्या त्या टेस्ट सिरीज आहे. मला टेस्ट सिरीज आज सुपर थर्टी बॅच आमची संपली, सुपर फोर्टी बॅच चालू झाली. विद्यार्थ्यांचा एवढा छान फीडबॅक आला का सर जर आम्ही डायरेक्ट पेपरला गेलो असतो तर अक्षरशः आम्हाला काहीच समजलं नसतं. तुम्ही जी सुपर थर्टी बॅच इंग्रजीमध्ये घेतली, संपूर्ण इंग्रजीमध्ये बॅच घेतली, निदान आम्हाला मार्क कमी पडू द्या, पण एवढं तर समजलं आम्हाला त्या बॅचमधून का काय आल्यावर काय करायचंय, लसावी मसावी आल्यावर काय करायचंय, काळकामी योग आल्यावर काय करायचंय, नळ टाके वेळ आल्यावर काय करायचंय, दिशाचे प्रश्न आल्यावर काय करायचंय, किंवा कसे प्रश्न येऊ शकतात, शब्द कोणते वापरले जाऊ शकतात, कशा पद्धतीने डायरेक्शन दाखवलेलं असणार आहे, एवढं तर समजलं. ओके, त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं मॅथ आणि रिझनिंगचं तुम्हाला आता एक सांगतो. हे जे चाळीस मार्क आहे मॅथ आणि रिझनिंगचे, आता ज्या विद्यार्थ्याला मॅथ आणि रिझनिंग जमतच नाही, लक्षामध्ये जमतच नाही, त्याला आता काय हे पंधरा दिवसात करायचा विषय नाही, दहा किंवा पंधरा दिवसात करायचा विषय नाही. मग आपल्याला मॅथ रिझनिंग जमत नाही ना, म्हणजे आपले काही जे पन्नास क्वेश्चन आहे त्याच्यावरती फोकस करा. म्हणजे ते पन्नास क्वेश्चन जर तुम्ही व्यवस्थित करत असाल, पन्नास क्वेश्चन जर व्यवस्थित केले, मॅथ रिझनिंगला थोडंसं हे केलं तरी तुम्ही साठ पासष्ट पर्यंत जाऊ शकता. एकच टार्गेट ठेवायचे, सिक्स्टी फाईव्ह प्लस टार्गेट ठेवायचे, लक्षात ठेवा. सिक्स्टी फाईव्ह प्लस, सिक्स्टी फाईव्हच्या खाली येता कामा नाही कोणीच, लक्षात ठेवा. सिक्स्टी फाईव्हच्या खाली कोणीच येता कामा नाही, लक्षामध्ये. जर आपण सिक्स्टी फाईव्हच्या खाली जर आलात तर गडबड होऊ शकते, ते पण क्लिअर करतो. सगळ्यांना वाटतं का पंचेचाळीस टक्के पासिंग आहे, मित्रांनो पंचेचाळीस टक्के पासिंग आहे, पंचेचाळीस मार्काला पासिंग आहे म्हणजे पन्नास टक्के पासिंग आहे, म्हणजे आपल्याला पंचेचाळीस मार्क, नव्वद पैकी पंचेचाळीस मार्क पडले म्हणजे तुम्ही फक्त पास होत आहे. पुढच्या प्रक्रियेसाठी तिथं असलेले तुम्ही याला पुढच्या प्रक्रियेसाठी तुमची म्हणजे निवड होऊ शकते, पुढच्या प्रक्रियेसाठी निवड होऊ शकते. पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त मार्क पडलेत तुला, जर सपोज पन्नास मार्क पडलेत, पंचावन्न पडलेत, पंचेचाळीस सोडून दे, पंचावन्न मार्क पडलेत, परंतु त्यांना जो रेशो लावायचा टायपिंगसाठी, ते जर रेशो मध्ये जर त्यांना बावीस हजार सत्तावीस हजार मुलांपैकी त्यांना जर असं समजा दहाच हजार मुलं घ्यायचे आणि हे दहा हजार मुलं जर त्यांना साठच्या पुढे सापडले, साठच्या पुढे जर त्यांना दहा हजार मुलं सापडले तर पंचावन्न वाला पण बाद होतो, पंचेचाळीस वाल्याचा विषयच राहत नाही, एकोणसाठ वाला पण बाद होतो. म्हणजे मी काय सांगतो कळलं, कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला मेरिट असतं बाळांनो, पासिंग नसतं. पासिंग फक्त तुम्हाला त्या भरती प्रक्रियेत स्थिर राहण्यासाठी, त्या भरती प्रक्रियेतून बाद न होण्यासाठी हा पासिंग क्रायटेरिया असतो. मात्र तुम्हाला त्या ठिकाणी मेरिटवरतीच तुमचं काम होतं आणि त्या ठिकाणी मेरिटच लागतं. म्हणजेच मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं एकशे पन्नास मार्क घेणारा सुद्धा, सॉरी लेखीला ऐंशी मार्क किंवा पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी मार्क घेणारा सुद्धा शेवटी अंतिम यादीत दिसेल का नाही माहिती सांगू शकत नाही. ज्याला इंग्लिशला ऐंशी मार्क आहे नव्वद पैकी, आता जे आपली सॉरी पेपरला दहा तारखेला पेपर होतो आपला, दहा ऑगस्टला आपला पेपर होते आणि जे काही दहा बारा तेरा जे काही सेंटर दिले त्यांनी त्या सेंटरला पेपर होणार आहे आपला सगळ्यांचा. आणि त्या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी सांगतो, जो काय आपला पेपर त्या ठिकाणी होणार आहे तो पेपर झाल्यानंतर आपला मेरिट लागणार आहे. आणि ते मेरिट लागलं असं नाही का बावीस सत्तावीस हजार लोकांनी पेपर दिला मग टायपिंगला लगेच सगळे सत्तावीस हजार नाही, त्याच्यामध्ये परत कट ऑफ लावला जाईल. आणि मग कट ऑफ लावल्यानंतर पुन्हा एकदा काय होणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस, आणि मी तुम्हाला आज सांगतो बरेच विद्यार्थी असे असणार आहे का ज्यांना पंचेचाळीस मार्क सुद्धा पडणार नाही. आलं लक्षामध्ये, कारण का मी टेस्ट सिरीज चालवतो, ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी माझ्या टेस्ट सिरीजला जॉईन आहेत. मी रोज स्कोअर टाकतो, ऑल महाराष्ट्र रँक टाकतो मुलांना, तर कशा पद्धतीने ऑल महाराष्ट्र रँक मध्ये किती मार्क मिळत आहे मुलांना. आमच्या टेस्ट सिरीजला नव्वद पैकी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पर्यंत गेलेले मुलं आहेत. लक्षामध्ये ॲव्हरेज स्कोअर ऐंशीच असतो, पण एखाद्या वेळेस जर सोपा पेपर आला, प्रश्न थोडे खालीवर जर केले तर त्या ठिकाणी सत्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत विद्यार्थी गेलेले आहेत. तुम्हीही टेस्ट सिरीज लावू शकता, अतिशय महत्वाची अशी छान अशी टेस्ट सिरीज आहे बाळांनो. ह्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून मित्रांनो एकशे पन्नास रुपये फी आहे. फी महत्वाची नाही, पण याच्यामधून तुम्हाला काय काय मिळाले आणि काय काय अजून भेटणार आहे हे फार महत्वाचं आहे. आलं लक्षामध्ये? त्यामुळे कुठलाच निसंकोच मनात न ठेवता कोणाचं काही नाही ऐकतं जर टेस्ट सिरीज लावायची असेल तर तुम्ही बिंदास ह्या नंबरला संपर्क करू शकता आणि टेस्ट सिरीज या ठिकाणी जॉईन करू शकता. आता मित्रांनो राहिला प्रश्न, आता राहिला प्रश्न सगळ्यात महत्वाचा म्हणजे इंग्लिश. इंग्लिशचं वगैरे जे आहे ते आता तुम्ही पीडीएफ मधून नॉर्मल याच्यातूनच करा. आणि मॅथ रिझनिंग, ज्याचा आतापर्यंत मॅथ रिझनिंग चांगला आहे, ज्या व्यक्तीचा आतापर्यंत मॅथ आणि रिझनिंग चांगला आहे त्याच व्यक्तीला, आलं लक्षामध्ये, त्याच व्यक्तीला शक्यतो काय होणार ते आता चांगलं जाणार आहे. आता पंधरा दिवसात मॅथ रिझनिंग होणार आहे, मग पंधरा दिवसात काय करू शकतो मी? मराठीचे मी काही लेक्चर घेणार आहेत, ओके, जीकेचे काही लेक्चर घेणार आहे मी स्वतः, म्हणजे घेणार म्हणजे लेक्चर नाही घेणार, पीवायक्यू घेणार आहे. कोणते पीवायक्यू? संभाव्य क्वेश्चन पेपर आणि पाठीमागील क्वेश्चन पेपर, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर असतील ते, आणि संभाव्य काही क्वेश्चन पेपर त्याच्यामधले जे काही प्रश्न असतील ऑब्जेक्टिव्हली ते प्रश्न मी तुमचे फास्ट मध्ये घेणार. आता असं समोर लेक्चर नाही घेणार, तर मी ते स्क्रीनिंग वरती तुम्हाला ते दाखवील पेपर आणि त्याचे उत्तर फास्ट सांगेल, जेणेकरून काय होईल का तुमचाही वेळ वाचन आणि माझाही वेळ वाचन आणि मलाही जास्त तुम्हाला हे करता येणार नाही. म्हणजे तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ ओपन केला की तुम्हाला डायरेक्ट पेपर दिसतील. हे उद्यापासून आपली सिरीज चालू होते. लक्षात म्हणजे तुम्हाला कम से कम दहा ते पंधरा व्हिडिओ असणार आहे. त्या दहा ते पंधरा व्हिडिओ मध्ये आपण तुम्हाला मराठी व्याकरण असेल, सामान्य असेल, कोर्ट विषयी स्पेशल काही प्रश्न असतील, ओनली स्कोर कोर्ट, फक्त कोर्ट विषयी, त्या माध्यमातून सुद्धा आपण तुमची तयारी त्या ठिकाणी करून घेणार आहे. स्पेशल कोर्टचं पण एक लेक्चर, विशेष लेक्चर, स्पेशल लेक्चर मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. फक्त मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगायचंय, अभ्यास करत असताना सामान्य ज्ञान आणि जीके, जीके जे आहे मित्रांनो हे शक्यतो मराठी लँग्वेजमध्ये यूज करा, वाचा, जेणेकरून मी तुम्हाला कालच सांगितलं, जर तुम्हाला गव्हर्नर कोणी भारताचं हेच माहिती नाही, सॉरी महाराष्ट्राचा गव्हर्नर कोण हेच माहित नाही, मग तो प्रश्न इंग्लिशमध्ये आला काय आणि मराठीमध्ये आला काय, त्याचा काही उपयोगच नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे सर्वांनी एकदम चांगला अभ्यास करा. सर्वात महत्वाचं म्हणजे मी अजून असे खूप व्हिडिओ टाकणार. आज हा पहिला व्हिडिओ आला होता आपला, आज हा आपला पहिला व्हिडिओ, असे अजून भरपूर व्हिडिओ तुम्हाला मार्गदर्शन पण मी या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो मराठीची फार अजिबात काळजी करू नका. मराठीचे मी तुम्हाला एक शंभर मार्काचा पूर्ण पेपर देणार आहे. त्याचबरोबर मराठीचे इतर पण गोष्टी देणार आहे. वाटलंच तर नऊ ऑगस्टला, दहा ऑगस्टला आपला पेपर आहे. दहा ऑगस्टच्या आधी मी एखादं सुपरफास्ट मराठी मराठी व्याकरणाचं ज्या विद्यार्थ्यांनी बॅचमध्ये प्रवेश घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी मी एखादं लेक्चर पण घेऊ शकतो. आलं लक्षामध्ये? त्यानंतर जीके मध्ये काय वाचायचंय? नियुक्त्या, आता झालेल्या नियुक्त्या, करंट अफेअरचे दोन तीन प्रश्न, त्यानंतर बॅटल, ऐतिहासिक काही घटना असतील, ऐतिहासिक काही स्थळं असतील हे पाहिजे. Location by, located by, located by, हे कुठे ते कुठे, लाल किल्ला लोकेटेड बाय वगैरे, हे जे असे छोटे छोटे काही प्रश्न उत्तर आहेत हे त्या ठिकाणी पाहिजे. त्यानंतर बऱ्याच प्रश्न आणि उत्तरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे आणि ज्या वेळेस मी ते प्रश्न उत्तर घेईल त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला ते बेस्ट ठरण का त्याच्यामधून बऱ्यापैकी मी कव्हर करणार आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त कव्हर मी आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीज मधून कव्हर केलेले. ऑनलाईन टेस्ट सिरीज मधून मी भरपूर कव्हर केलेला आहे, काळजी करायचं काही काम नाही. ओके, चालतंय मित्रांनो. जर कोणाला टेस्ट सिरीजला प्रवेश घ्यायचा असेल तर हा माझा नंबर आहे, मला टेस्ट सिरीजला प्रवेश घेण्यासाठी याच्यावरती मला संपर्क करा आणि आपण टेस्ट सिरीजला प्रवेश घेऊ शकता. आपली लेखी परीक्षा ही दहा ऑगस्टला होणार आहे मित्रांनो. दहा ऑगस्टला आपली लेखी परीक्षा होते. आज आहे बाळांनो चोवीस जुलै, चोवीस जुलै आणि दहा ऑगस्ट म्हणजे चोवीस आणि दहा चौ चार आणि ते सहा म्हणजे एक पंधरा सोळा दिवस हातात राहिले. काळजी करू नका, घाबरून जाऊ नका. बावीस हजार सत्तावीस हजार मुलं पेपर देणार आहे आणि जागा फक्त एकशे पन्नास आहे मित्रांनो, एकशे साठ एकशे दीडशे जागा आहेत आणि त्याच्यात सत्तावीस हजार मुलं पेपर देणार आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे का या ठिकाणी आपल्याला कुठंतरी स्पर्धा मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळते. सगळ्यात महत्वाचं, परत ज्यावेळी डीव्ही होईल ह्या डीव्ही मध्ये बरेच विद्यार्थी बाद होतील, ह्या डीव्ही मध्ये भरपूर विद्यार्थी बाद होतील आणि लक्षामध्ये. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये लोड घेऊ नका, आपला आपला अभ्यासावर फोकस ठेवा, आपला अभ्यास करत राहा. आलं लक्षामध्ये? काय अडचण नाही. सुपर फोर्टी बॅच तुम्ही जॉईन करून टाका. आज ज्या ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करते त्यांनी ही जी आपली सुपर फोर्टी बॅच आहे ही बॅच जॉईन करून टाका. याच्यामधून तुम्हाला काय मिळणार आहे मित्रांनो, तीस पेपर इंग्लिशमध्ये ते लगेच भेटतील, प्रवेश झाल्यानंतर पुढील एक दोन तासात भेटतील. आणि जे दहा पेपर आहे हे दहा पेपर तुम्हाला रेग्युलर भेटतील, इथून पुढे हे दहा पेपर तुम्हाला रेग्युलर भेटतील आणि या दहा पेपरमध्ये तुम्हाला बॅचमध्ये जॉईन केलं जाईल या दहा पेपरसाठी. त्याचबरोबर काही कॉम्प्युटरच्या पीडीएफ असेल एखादी मी ऑलरेडी टाकलेल्या आहेत त्या. आणि सर्वात महत्त्वाचं टेलिग्रामची लिंक खाली दिली, त्या टेलिग्रामच्या लिंकवर सगळी माहिती भेटणार आहे, टेलिग्रामची लिंकला जॉईन करा. लक्षामध्ये? ठीक आहे, आजपर्यंत आजच्या व्हिडिओला मी इथं थांबतोय. नंतर काही जे महत्वाच्या गोष्टी, महत्वाचे लेक्चर असेल ते मी तुम्हाला देईल किंवा ते सर्व लेक्चर तुमचे घेईल. तोपर्यंत मी थांबतो, तुमची रजा घेतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.